श्री स्वामी समर्थ. gurupurnima च्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आणि माझी उंबरठ्याची पूजा झालेली आहे. आज ब- पौर्णिमा आणि गुरुवार, तर हळदीचं लेपन केलेलं आहे, रांगोळी वगैरे सगळं झालेली आहे व उंबरठ्याची पूजा झालेली आहे आणि गॅसची सुद्धा पूजा झालेली आहे. गॅसची पूजा करूनच मग मी उंबरठ्याची पूजा केले होते. मग इकडे एकीकडे दूध, एकीकडे चाय. उंबरठ्याला पहिले दिवाबत्ती करून पाया पडून आत येऊन एकीकडे गॅस ठेवला, गॅसकडे एकीकडे दूध आणि एकीकडे चायला ठेवले. म्हटलं अर्धी तयारी करून घ्यावं स्वयंपाकाची, अजून उशीर आहे पु स्वयंपाक करायला. म्हणजे अर्धी तयारी झाली म्हणजे इकडं आपल्याला परत टिफ टिफिन वगैरे भरायला उशीर होत नाही. म्हणताना मग म्हटलं इकडे चाय आणि दूध गरम होत आहे तोपर्यंत म्हटलं आज पांढरे वटाणे ह्याची भाजी करणार आहे. रात्री भिजत घातलं होतं, चांगले भिजलेले आहेत, त्यांना धुवून घेतलं एक दोन तीन पाण्यानी, कारण वर फेस येतो ना, मग त्यांना धुवून घेतलं, चांगलं भि हे भिजले ती. मग त्यात घातलं हळद आणि थोडंसं तेल. हळद आणि तेल घातल्यामुळं वटाणे चांगले शिजतात बी आणि कुकरच्या बाहेर पाणी येतसुद्धा नाही. तर चहा झालेला आहे. आता एकीकडे मी कुकर चढवते. कुकर होत शिट्ट्या होत राहतात तोपर्यंत मी पीठ मळून घेते. माझा आवाज खराब आहे कारण माझी तब्येत ठीक नाही आहे, तरीसुद्धा आपल्या ले लेकरांसाठी टिफिनासाठी उठावंच लागतं, करावंच लागतं. तर म्हटलं मग मी नाही उठलं तर मग हे उपाशी राहतात सगळेजण, म्हणून त्यामुळं उठावंच लागतं. तर मी एक एक पीठ मळून ठेवलं, शिट्ट्या होत आहेत. काजल म्हणली मम्मी मला अजून उशीर आहे, तर मी मी मला उशीर आहे कॉलेजला जायला, तोपर्यंत मी भेंडी कापून देते म्हणली, कट करून देते म्हणली भेंडी. तर ती घेतली आहे भेंडी कट करायला. आणि मग मी म्हटलं इकडं अजून स्वयंपाकाला उशार उशीर आहे, तर अर्धा स्वयंपाक झाला. अर्धा स्वयंपाक म्हटलं तर पीठ मळून ठेवलं आहे, कुकर झालेला आहे, खाली भाजीला फोडणी द्यायचे, चपात्या करायच्या आहेत. तर म्हटलं तोपर्यंत उशीर आहे, तर इकडं आपण देवपूजा आवरून घ्यावं म्हणून मी इकडे देवाकडे आले, देवाऱ्याकडे आलेली आहे. काल चढवलेले फुलं, रांगोळी काढलेली, सगळं व्यवस्थ सगळं साफ करून घ्यावून मग नंतर पूजाला बसावं. तर मी आज थोडं चेंज केलेलं आहे. देवाऱ्यावरचा जो कपडा होता लाल कलरचा तो खालीपर्यंत असं सोडलेला आहे आणि फरशीसुद्धा मी चेंज केलेली आहे. पहिली फरशी बारकी होती पण रांगोळी बरोबर घालता येत नव्हतं, त्यामुळं मग मी फरशीसुद्धा चेंज केलेली आहे. खालची जी रांगोळी आपण घालतो देवापुढे रांगोळी असली तरच छान वाटतं. तर म्हणताना मग सगळे देवांचे कपडे वस्त्र काढून घेतले आणि देवांना टो टोपल्यामध्ये ठेवून त्यांना आता अभिषेक करायचं म्हटल्यावर त्याच्यामध्ये ठेवलं. फोटो काढून घेते, सगळं काढून मग सगळं झटकून कपडा खालीपर्यंत सोडणार आहे.
मला देव्हारा घ्यायचा आहे पण होईना झालं आहे. घरात काही काय अडचणी आहे ती, त्याकरता काहीतरी करावं या महिन्यात म्हटलं तर झालं, काहीतरी अडचण येतीच येती. पूजा झालेली आहे, रांगोळी घातलेली आहे. रांगोळी बघा किती छान आलेली आहे. तर माझ्याजवळ हे छापे आहेत पुरे आठवड्याचे, म्हणजे ज पुरे सोमवार, मंगळवार, बुधवार असं सात दिवसाचे सात छापे आहेत माझ्याकडे. तर मी रोज एक छापा काढते. आज गुरुवार, तर गुरुवारचा छापा काढलेला हा काढलेला आहे. तर मी म्हटलं दाखवावं तुम्हाला की हे बघा. तर अशी मोठी अशी चौकोन फरशी ठेवल्यामुळं आहे ना, त्याच्यावर अशी रांगोळी छान घालायला घालायला येऊ लागली. तर म्हणून थोडं चेंज केलं. तर हे बघा फरशीवर किती छान रांगोळी आलेली आहे. मधी स्त्री स्त्री आणि इकडं दोन्हीकडे पगल्या आणि मधी जी आज गुरुवार आहे तर गुरुवारच्या छाप्याची रांगोळी अशी छान काढून घेतलेली आहे. त्यांना कम गुलाबाच्या पाकळ्या उरल्या होत्या, तर गुलाबाच्या पाकळ्या झडलेल्या होत्या, तर तेच त्यांना आजूबाजूनी सजून घेतलं. आणि कपडा खालीपर्यंत सोडल्यामुळं अशी बकेट खाली ठेवलेली आहे, जी फरशी खाली ती दिसत नाही. तर आरती झालेली आहे देवाची. आज gurupurnima, तर माझ्याजवळ फोटो आहे पण स्वामी समर्थाची मूर्ती नाही आहे. तर मी म्हटलं आता इथं एवढं सगळं मांडत कशाला बसायचं, तर देव्हाऱ्यामध्ये सा गुरु म्हणजे स्वामी समर्थाचं जे फोटो आहे, गुरुदेवाचे आणि स्वामी समर्थाचे दोघांचे मिळून एक फोटो आहे, ती तशीच तिथं ठेवून देव्हाऱ्यावरच ठेवून त्यांची पूजा केलेली आहे. आरती झालेली आहे, अकरा माळी जप झालेला आहे आणि अकरा वेळा तारक मंत्र झालेला आहे. आणि आज शेवटचा अध्याय होता, म्हणजे एकविसावा अध्याय होता, तो बी वाचून झालेला आहे. आणि मी इकडं आता भाजीची तयारी करून घेते. तर भाजीसाठी मी लसूण, कोथिंबीर कोथिंबीर काल परवाची होती, दोन दिवसाची होती, कारण ती क तोडून तशीच ठेवलेली होती डब्यात. मग ती धुवून तीच घात घेतलं वापरायला. फ्रीज नाही आहे, फ्रीज खराब झालेला होता म्हणून काढून टाकलं. त्याला खर्च बी जादा सांगायला लागलं म्हटल्यावर म्हटलं जाऊ दे, टाकू काढून टाकावं. तर त टमाटा कांदा तयारी करून घेतलं. कढईमध्ये तेल, कढीपत्ता, जिरे, मोहरी घातलं आणि घालून घेतलं आणि कांदा कांदा घालून थोडासा हलका भाजून घेतलेला आहे. आणि जे वाटण आपण घेत केलं होतं केले होते की अद्रक, कोथिंबीर, लसूणचा तो क पेस्ट मी मिश्रण ह्याच्यामध्ये घालून थोडंसं फ्राय होऊन दिलं. मग मीठ घातला, मीठ घालून थोडं हलकं फ्राय करून घेतलं, म्हणजे कांद्याला शिजून घेतलं. कांदा शिजत आल्यावर मी त्याच्यामध्ये मीडियम साईजचे दोन कांदे टमॅटो घेतलं होतं, ते टमॅटो मी त्यात घातले. आणि क टमॅटो शिजत आल्यावर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घातली होती. हळद आपण पहिल्यांदा शिजताना मी घातलं होतं. तर गरम मसाला, लाल तिखट आणि धनिया पावडर घालून मी हे सगळं अजून चांगलं वाफलून घेतलेलं आहे मसाला.
मसाला वापरून घेतला. मसाला वापरत आल्यानंतरनं थोडं धनिया पावडर कम प वाटू लागला होता म्हणून धनिया पावडर थोडी घातली. अजून घालून मी चांगलं मिश्रण एकजीव करून घेतला. मग नंतरनं त्याच्यामध्ये जो कुकरमध्ये शिजून ठेवलेला होता वठाणा म्हणजे मटर, तेच ते शिजलेला मी त्यात घालून घेतलं आणि त्यांना चांगली मस्तपैकी अशी फोडणी दिलेली आहे. तर आपल्याला जसं पाहिजे, थोडं पाणी पातळ पाहिजे, घट पाहिजे, त्यानुसार आपण याला पाणी घालून शिजून घ्यायचं आहे. तर ही बघा भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी बी झाली आणि व्हिडिओ बी झाला माझा. तर कशी वाटली भाजी? खूप छान लागते. मधनंच लाईट गेली होती मधनंच लाईट गेली होती त्यामुळं मी त्याचा नीट फोटो काढू शकले नाही. तर मग लाईट आली तर तर चपात्या करून घेतल्या. चपात्याला उशीर झाला होता लाईट नसल्यामुळं. तर इकडं चपात्या घा करून घेतल्या. माझ्याजवळ फोन मला असं कुठं बी त ठेवून व्हिडिओ बनवावा लागतो. तर आणि गाईच्या चपाती झालेल्या, गाईची चपाती इकडं काजलच्या पप्पांना दिली, ती गाईंना द्या म्हटलं. ते आले आणि ते गाईची चपाती घेऊन गेले आणि त्याच्यावर साखर, गूळ, गु आज गुरुवार, गूळ आणि हरभऱ्याची डाळ त्यांना द्या म्हटलं गाईला चपातीवर ठेवून. तर चपात्यासुद्धा माझ्या होत आल्या. हे चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. आणि आता बाकीचे कामं आहेत, ती भांडे आहेत भांडे आहेत ती कपडे तर कपडे आहेत ती अजून. तर मग काजल आली, मग मी थकून गेलो होतो, मी तसंच झोपून टाकलं होते, कारण तब्येत ठीक नसल्यामुळं मी तसंच झोपून टाकलं होतं. मग काजल आली साडेतीन वाजता. मग ती थोडं जरा जेवण वगैरे करून आराम केली. आज तिच्या शाळेम कॉलेजमध्ये सॉरी कॉलेजमध्ये तिला आज gurupurnima च्याच काही भाषण करायचं होतं. तर ती नवीन कपडे घालून गेली, ती आल्यावर थकली होती. त्यामुळं मग परत चार वाजता ती उठून मला चहा करून दिलेला, जरा अद्रक घालून. मला क कसं तरी होऊ लागलं होतं म्हणून मी तशीच बसले होते. तर मम्मी मी चहा करून देते म्हणली होती, तर तिनं चहा करून दिला. बघा माझा चेहरा कसा झालेला आहे. तब्येत ठीक नव्हती कारण ताप, थंडी, सर्दी खूप झालेलं होतं. थंडी खूप वाजून आली होती. आणि काल रात्री मी लोणचं जे तया लिंबाच्या लोणच्याला जे गूळ घालून तयार केलं होतं ते रात्रभर तसंच ठेवलं होतं. परत दिवसभर बी तसंच ठेवलं, लक्षच दिलं नाही त्याला. मग मी डब्यात घालून घेतलं त्याला, डब्यात घालून भरणीत घालून ठेवलं बाजूला. कढई पाहिजेल होती मला. मग काजल मा बाहेर पाऊस पडत होता, पावसाचा काही व्हिडिओ केला नाही मी. तर बाहेर पाऊस पडत होता, मग माझं बी तोंड तापानं कडू लागा लागलं होतं. तर संध्याकाळी चपात्या करायचा कंटाळा बी आला होता. तर मग काजल म्हणली मग मी पोहे करूया आपल्या दोघांसाठी, पप्पाला तर चपात्या आहेत ती, तर ठीक आहे म्हटलं. त्यांना भाजी आणि चपाती होत्या, तर आम्ही दोघींना हे पोहे करून खाल्लो. तर पोहे माझी काजल हा करून दिली, मी सा तयारी करून दिली तिला आणि तिनं मात्र फोडणी दिली आणि पोहे तयार करून दिली मला. बसल्या ठिकाणी माझी काजल कधी क कधीही वेळेला मला हाताखाली मदत करते आणि माझं लक्ष माझ्याकडे ती लक्षसुद्धा ठेवती आणि त्याबरोबर अभ्याससुद्धा करती. तर हे बघा ती पोहे करून दिली मला.
आम्ही दोघींना मिळून पोहे खाल्ले. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटायला लागलेत, चांगले वाटत चांगले वाटू लागले तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करा प्लीज. तर पोहे झालेले आहेत. तर माझी काजल माझी खूप काळजी घेती. अशी मुलगी सगळ्याला भेटावं. आणि gurupurnima च्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी या नाश्ता करायला. नाश्ता म्हणजे तोच आपला सकाळी करायचं ते आम्ही संध्याकाळी करून खाल्लो, कारण तापामुळं आम्हाला माझं तोंड सगळं कडू झालं होतं. काजल दोन दिवस आजारी होती, काजल उठली आणि मी पडले, असं झालं. आता पाऊस ते वगैरे पडू लागला म्हटल्यावर जरा फरक पडू लागला. तर व्हिडिओ कसा वाटला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता तरी सध्याला बाय, गुड नाईट.